जय श्री स्वामी समर्थ. आपण आहे ना बरेच निर्णय घेतो आपल्या आयुष्यात आणि एखादा असा निर्णय घेणं आणि त्याला पूर्णपणे अंमलात आणणं खूप कठीण होतं. म्हणजे एखादी डिसिजन केला आणि त्या त्याच्यावरती म्हणजे म्हणतो ना आपण अडून राहणं, ते करणं किंवा कधी कधी होत नाही आणि काही गोष्टी आपल्याकडून म्हणजे चुकतात राहतात. आपण एखादा घेतला निर्णय, नाही बाबा या हे नाही करायचं आपल्याला, तरी पण आपण ते काही दिवस झाले की ते करतो. अशीच गोष्ट माझ्या बाबतीत पण व्हायची. बऱ्याचदा मी एका गोष्टीबाबतीत डिसिजन घ्यायचो, नाही बाबा आपल्याला आता इथून पुढं ती गोष्ट सोडायची, की ती सुटत नाही. एक दोन दिवस होतं, एक आठवडा होतं, एक आठवड्यानंतर मग परत जैसे ते वैसे, म्हणजे पुन्हा आहे तसं पहिल्यासारखंच. तसाच एक काहीतरी निर्णय घेतला होता मी. त्या निर्णयाला तीन महिने झाले. खूप कठीण होता म्हणजे तो निर्णय घेऊन आणि तो आपण घेतलेला एक निर्णय आणि त्याच्यावरती अडून राहणं, तो निर तो त्याच्यावरती म्हणजे म्हणतो ना आपण अडून राहिलं पाहिजे, ते टिकून राहिलं पाहिजे, ते खूप कठीण व्हायचं माझ्यासाठी. आणि बऱ्याचदा प्रयत्न केले, बऱ्याचदा म्हणजे सांगू शकत नाही. मग घेतला निर्णय की नाही, तो परत एक आठवडा पण नाही चालायचा, दोन तीन दिवसात परत परत पहिल्यासारखंच. असाच एक निर्णय घेतला होता मी चहा सोडण्याबाबतीत. कारण का मी चहा चहाच्या बाबतीत एवढा ॲडिक्टेबल झालो, म्हणजे एवढं त्या चहाचा म्हणून एक व्यसन प्रकारेच लागलं होतं की सांगू शकत नाही. म्हणजे माझं एवढं चहाचं प्रमाण व्हायचं, म्हणजे जर मी सकाळी उठलो मला पहिला चहा लागायचा, मी घरात चहा पिणार, मग कामावर जाताना चहा पिणार, मग ऑफिसमध्ये गेलं की तिथे एक चहा व्हायचा. तिथं ऑफिसमध्ये जर समजा कुठले कस्टमर्स आले की त्यांच्यासोबत चहा व्हायचा. म्हणजे डेली रुटीनमध्ये एवढा चहाचं प्रमाण वाढायचं माझं की ते चहा सोडू शकत नव्हतो मी, इतकं चहाचं प्रमाण. मला कोण म्हणलं ना चल चहा प्यायचा आहे, मी चहा प्यायला चाललो. म्हणजे एक असावं पण ते एक त्याला एक मर्यादा असावी की त्याला एक प्रमाण असावं, नाही का, त्याच्यावरती एक आपलं कंट्रोल असलं पाहिजे. पण तो प्रकार नव्हता माझ्या बाबतीत, एवढं प्रमाण झालं होतं चहा प्यायचं. फायनली <clears throat> बऱ्याचदा डिसिजन घेतले होते अगोदर, घ्यायचो मी चहा घ्यायचो, सोडायचा, चला आज शेवटचा चहा घेतला आहे, आज इथून पुढे चहा नाही प्यायचा आपल्याला. पण एक दोन दिवस हां नाही बाबा चहा नाही आज, चला सकाळी नाही पिला ठीक आहे, दिवसभरात ते कंट्रोल करायचं, चहा प्यायचा नाही. एक दिवस झाला, दोन दिवस झालं, एकदा लागला का तोंडाला संपला, नाही बाबा सोमवारपासून सुरू करू, नाही पुढच्या एक तारखेपासून आपण चहा सोडू, नक्की सोडू. मग या अशा गोष्टी होत गेल्या होत गेल्या, पण ते काही चहा सुटायचं प्रमाण नाही झालं. आणि त्या वाढत्या चहाच्या प्रमाणामुळं बरंच काही माझं नुकसान पण झालं, वैयक्तिक शारीरिक नुकसान पण झालं.
तर असं वाटतो भाग वेगळा. पण म्हणतो ना आपण, तुम्ही बऱ्याचदा म्हणजे गाडी चालवताना बघितलं असेल, हायवेला किंवा रस्त्याला असतं मनाचा ब्रेक उत्तम ब्रेक. पण या गोष्टीत मला असं वाटतं की मनाचा ब्रेक इथं म्हणजे मनाचा ब्रेक इथं हे नाही चालणार, मनाचा ब्रेकचा विषय नाही इथं. मनावरती ब्रेक घालणं खूप गरजेचं आहे. कारण का जर इथं मनावरती जर मी ब्रेक घातला नसता तर कदाचित माझा चहा सुटला नसता. तब्बल आज तीन महिने माझे बरोबर, हां, एक सप्टेंबरला मी चहा सोडला होता. फायनल चहा मी माझ्या एका आवडीच्या ठिकाणी जाऊन चहा पिला मी. म्हणलं हा शेवटचा चहा असेल आपला. त्याच्यानंतर आज तीन महिने झालेत मला वाटतं. एक सप्टेंबरला सोडला होता चहा मी, एक सप्टेंबरला लास्ट डे होता, तिथून चहा सोडला. त्याच्यानंतर तीन महिने झालेत, या एक तारखेला तीन महिने होतील झालेत पूर्ण. या तीन महिन्यात मी एकदाही चहा पिला नाही. म्हणजे <clears throat> पहिले तुम्हाला सांगतो, <clears throat> पहिले काही दिवस म्हणजे एक दोन आठवडे म्हणा, तीन आठवडे इतका त्रास झाला. म्हणजे म्हणतो ना आपण ते आपल्या बॉडीला, शरीराला आपल्या एक तर घालून घेणं की बाबा नाही आपल्याला ही गोष्ट नाही पाहिजे, म्हणजे अवॉइड करायची. त्यातल्या त्यात आपल्या बुद्धीला समजवणं, आपल्या मनाला समजवणं खूप कठीण होत होतं. चहा सोडल्यानंतरचा विषय असा झाला होता, म्हणजे इतकं ॲडिक्टेबल झालं होतं की मी असं चहाची वाट बघायचो कामावर सुद्धा असताना, कधी येणार चहा, कधी येणार चहा, वाट बघायचो. मग ते फोन लाव चहावाला, अरे चहा घेऊन ये, चहा घेऊन ये पटकन. असं एवढं चहाचा म्हणजे नाद लागला होता. आणि तरी पण ती हा सुद्धा माझा डिसिजन फेल गेला असता. म्हणजे नाही का काय झालं तर म्हणजे असंच वाट बघ, म्हणजे सवयच लागली तर नाही चहाची वाट बघायची, चहावाला येईल आता, चहावाला येईल. आणि मी घेतला चहाचा कप हातात, नाही जाऊ दे आपण असंही सोडलाच आहे, आज जरा डोकं दुखतंय तर घेऊ चहा, एवढा आजच्या दिवस घेऊ. असा घेतला चहा, म्हणजे पूर्ण म्हणजे होटाला लावणारच होतो कप. तितक्यात मी म्हणजे म्हणतो ना आपण कधी कधी जेव्हा मन जेव्हा आपलं हे होतं ना, तर मनावरती कधीतरी ब-, बुद्धीचं कंट्रोल येणं म्हणजे खूप गरजेचं आहे. तर त्यावेळी खरंच बुद्धीने विचार केला, मी म्हणजे पिणार तितक्यात नाही, ही जर शिस्त तुटली तर तुटली, परत तुझ्याकडून चहा सुटणार नाही. असं म्हणजे तोंडाला लावता लावता कप मी कचऱ्याच्या डब्यात टाकून दिला. तो शेवटचा कप हातात घेतला चहाचा, मी त्याच्यावर परत चहाचा कप हातात घेतला नाही आणि फायनली माझा चहा सुटला. तीन महिने झालं चहा पूर्णपणे बंद. आता माझं लक्ष पण जात नाही चहाकडे, चहाची चवसुद्धा मी विसरून गेलो आहे. पण छान वाटतं एक प्रकारे. आणि ज्या प्रकारे आपण डेली शुगर घेतो आहे चहामार्फत, एक प्रकारे शरीराला हानिकारकच आहेत. बऱ्याच गोष्टी आहेत की आपल्या श म्हणजे आरोग्याच्या दृष्टिकोनातून ते आपण अवॉइड करणं गरजेचं, जसं की ब बाकी तेलकट खाणं असेल किंवा काय ते. पण महत्त्वाचं एक गोष्ट शिकायला भेटली मला की आपल्या मनाला कंट्रोल किती करणं गरजेचं आहे. म्हणजे आपण म्हणतो म-, जसं मनात येईल तसं, पण <laughs> इथं जसं मनात येईल तसं नाही आहे. आपल्या खरं सांगतो आयुष्यात आहे ना, मनाचा विचार न करता बुद्धीने चालेल ना तेवढं चांगलं आहे. कारण का आपलं मन सगळीकडे पळतंच हो, सगळीकडे धावतं, ह्याच्या होईल त्याच्या होईल, हे खावंसं वाटेल ते खावंसं वाटेल. मनाचं भागून नाही चालणार आपल्याला, बुद्धीनंच विचार करायला लागेल.
सगळ्या गोष्टी. <clears throat> जसं की आता चहा सोडला आहे, बऱ्याच अजून गोष्टी अजून आहेत आपल्या बाबा नाही का, बाकीचं जंक फूड असेल, फास्ट फूड असेल तरी बऱ्यापैकी ते बी सोडायचं. पण एक तर गोष्ट चांगली शिकायला भेटली की मनावरती आपलं कंट्रोल असणं खूप गरजेचं आहे. आणि ते चहाच्या बाबतीत तर मी मिळवलं, कारण ते माझ्यासाठी जरा थोडंसं हानिकारकच होतं चहा. हा आवडायचा चहा, परती म्हणजे माझं चहा म्हणजे कोणी गरमीसुद्धा मी चहा प्यायला तयार, इतकं माझी ती मानसिकता होती तशी. मला बेटर वाटतं आहे. चहाची तर चव विसरलीच, आता कोणी माझ्या बाजूला चहा जरी पित बसेल ना तरी मला त्या चहाकडे माझं लक्ष जातं आणि माझी इच्छा पण होत नाही चहा प्यायची, महत्त्वाचं म्हणजे. बाकी तुम्हाला कसा वाटला माझा एक्सपिरियन्स कळवा मला. धन्यवाद. चला, श्री स्वामी समर्थ.